मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे केवायसी चे काही दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि ज्या महिलेची केवायसी राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्यायची आहे. आता काही महिलेचे केवायसी अडचण येत आहे, एरर येत आहे आणि काही जणांना केवायसी होत नाही, काही जणांचे मोबाईल नंबर वगैरे लिंक नाहीत आणि काही जणांची केवायसी होत नाही. आता काही महिलेचे असे प्रश्न आहेत की बाबा की आमचे केवायसी करत असताना आम्हाला वडील पण नाहीत आणि पती पण नाहीत. आता या याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय करायचं आहे आणि त्यांनी केवायसी करायची का नाही, आता याच्यामध्ये बरेच प्रश्न उपलब्ध होत आहेत. पण आता शासनाने माननीय आदिती तटकरे मॅडमने सांगितलेलं आहे की बाबा की तुम्हाला जर वडील जर नसले आणि पती जरी नसेल तर त्या महिलेने सुद्धा केवायसी करणं तुम्हाला अनिवार्य केलेलंच आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये ऑप्शन काय टाकायचे आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये जर तुम्हाला वडील नसले आणि पती जरी नसले तर तुमच्या मुलाचा आधार कार्ड त्याच्यामध्ये तुम्हाला ऍड करून तुमचं त्याच्यामध्ये ओटीपी टाकून तुम्हाला केवायसी करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये काही काही वेळेस मध्ये आपल्याला जे लाभार्थी महिला आहेत त्यांची केवायसी करत असताना एकच ओटीपी आल्याच्या नंतर सबमिट होतो, त्याच्यानंतर पतीचा किंवा वडिलाचा लागल्याच्या नंतर काही वेळाच्या नंतर केवायसी होत नाही, एरर येते आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाच्या नंतर केल्याच्या नंतर तो ओटीपी सक्सेस होतो. पण काही वेळेस वाटतो की बाबा आमचा त्या टायमिंगला आमची केवायसी कंप्लीट झालेली नाही, एकाचीच झालेली आहे. पण सर्व दोन्ही बिन ओटीपी टाकल्याच्या नंतर तुमची केवायसी सक्सेसफुल तो सक्सेसफुल होते. आता बरेच जणांचा प्रश्न आहे की सर आमच्या दोन्ही जे तो ऑप्शन आहे तिथं होय करायचं किंवा नाही करायचं, तर असा पर्याय आहे की बाबा दोन्ही सेक्शन मध्ये तुम्हाला होय करायचं आहे आणि ज्या महिलेचे पती किंवा वडील किंवा त्यांच्या घरातला व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये असेल तर तुम्हाला नाही म्हणून तिथं ऑप्शन निवडायचं आहे. आणि जर तुमच्या जर गोष्टीमध्ये जर सरकारी नोकरी किंवा इन्कम टॅक्स वगैरे कोणी जर भरणारा जर नसेल व्यक्ती तर तुम्हाला दोन्ही ऑप्शन मध्ये तुम्हाला होय करायचे आणि तुम्हाला कास्ट पण त्याच्यामध्ये तुम्हाला निवडायचे. तुमचे ओबीसी असेल, एस टी असेल, open S T, O B C, N T D कोणती बी जे तुमची जे कास्ट असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कास्टचा बरोबर तुम्हाला निवडायचा आहे. आता केवायसी करत असताना एरर काय येते, शक्यतो तुम्ही जेवढा तुम्ही जेवढ्या लवकर सकाळी तुम्ही केवायसी केली तर तुमचे लवकर तुम्हाला होईल. आता याच्यामध्ये बरेच प्रमाणामध्ये आता याच्यामध्ये आताच या साईडवर एवढा लोड येत आहे, ओटीपी लेट येत आहे, तर आता काही दिवस आता शिल्लक राहिले तर काही दिवस शिल्लक राहिले असताना सुद्धा महिलेला आता अडचण निर्माण होऊ शकणार आहे. त्याच्यामध्ये लवकरात लवकर आपली केवायसी शक्यतो लवकर करून घ्यायची आहे. जर तुम्हाला काही अडचण येत असेल की तुम्हाला व्हॉट्सअपला आमचा व्हॉट्सअप ला मेसेज करायचा आहे की तुम्हाला काय अडचण येत आहे, तुमची केवायसी होत नाही काय, तुम त्याच्यामध्ये सर्वच सर्व काही निवारण तुम्हाला करायचं आहे. आपल्याच या टेक्स्ट आपल्या याचं थंबनेलच आहे की बाबा ई केवायसी होत नसेल तर व्हॉट्सअपला कॉल करा किंवा व्हॉट्सअपला एस एम एस करा, असं आपल्याला थंबनेल आपण दिलेलं आहे. सर्व गोष्टीचं तुम्हाला सर्व काही निवारण तुम्हाला Shivaji Classes Agriculture माध्यमातून सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर केल्या जातील. काही गोष्टीचा एरर येत असेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकाल किंवा हा व्हिडिओ कुठल्या म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठपर्यंत पोहोचलेला आहे याची सर्व डिटेल किंवा सर्व माहिती शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, क्लिप न करता, कारण शेवटपर्यंत तुम्हाला माहिती पूर्णपणे तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न आहे. लवकरात लवकर तुम्ही केवायसी करा. आणि तुम्हाला जर आता काही महिलांचं म्हणत आहे की बाबा आमचं केवायसी करण्याच्या अगोदरच तुम्हाला आम्हाला पैसे मिळालेले आहेत, पण पुढचा जे हप्ता येणार आहे तुम्हाला केवायसी केल्याशिवाय तुम्हाला हप्ता मिळणार नाही. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त हा महिलापर्यंत, गरजू महिला ज्यांची केवायसी राहिलेली आहे त्यांच्यापर्यंत पोहोचती करा. जय हिंद.